Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात शालेय विद्यार्थिनी गंभीर जखमी, महापालिकेने बंदोबस्त करावा नागरिकांची मागणी. मराठे मिल कॉर्नर परिसरात पहाटे पावणे सहाच्या सुमारास एका शालेय विद्यार्थिनीवर भटक्या कुत्र्यांच्या टोळक्याने अचानक हल्ला केला. कुत्री मागे लागल्याने घाबरलेल्या विद्यार्थिनीचा सायकलवरील ताबा सुटला आणि ती रस्त्यालगतच्या कॉम्प्लेक्सच्या बेसमेंटमध्ये सुमारे दहा पंधरा फूट खोल खाली पडली. या दुर्घटनेत ती गंभीर जखमी झाली आहे. जखमी विद्यार्थिनी नंदिनी विजय वाईंगडे श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत आहे. तिला नागरिकांनी आणि नातेवाईकांनी तत्काळ नूतन बँकेजवळील एक्झोन हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून सध्या ती अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे. शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून सकाळी व्यायामासाठी जाणारे नागरिक, शालेय विद्यार्थिनी, लहान मुले तसेच रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या नागरिकांवर हे कुत्रे हल्ले करत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. महापालिकेकडून दरवर्षी काही कुत्र्यांवरच नसबंदीची शस्त्रक्रिया करण्यात येते. मात्र शहरातील हजारावर असलेल्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येच्या तुलनेत ही संख्या अत्यंत अपुरी आहे. त्यामुळे कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यात महापालिका अपयशी ठरत असल्याचे चित्र आहे. काही दिवसांपूर्वीही शहरातील विविध भागात भटक्या कुत्र्यांनी नागरिकांवर हल्ले करून गंभीर जखमी केले आहेत. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून महापालिकेने यावर तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.